लग्न झालेली मुलगी असो की सासूरवासीन, तिचं दुःख माझ्या मनात सतत सलत आलंय. तिचं दुःख माझ्या मनात सतत सलत आलंय, डागण्यात येत आलंय माझ्या मनाला. सगळा मानव प्राणी सुखी राहावा, गुण्या गोविंदाने नांदावा असंच मला अहोरात्र वाटतंय. बुद्धाचा विचार आता सतत माझ्या मनात रुजत असल्यानेच असं घडत असावं काय? हल्ली ते मला जास्तच जाणवू लागलं होतं. अगोदरही याच विषयानं मला अनेकदा घेरलं, गीतं लिहिली गेली. त्यातच आज जे गीत माझ्याकडून लिहून झालं ते नदीच्या वाट चुनचुन काट. या गाण्यात माझ्या माय माऊलीचं दुःख मी वेशीवर टांगलं आहे. ग्रामीण जीवनाचा जिता जागता अनुभव या गीतात ठासला आहे. ज्यांना चुबुक काटा काय असतो हे ठाऊक आहे त्यांना हा विषय अधिक समजणार होता. हे गीत अधिक उमजणार होतं, त्यातील दाहकता कळणार होती. या गीतात मी लग्न झालेल्या लेकीबाळीस पहाटेपासून रात्री अंथरुणाला अंग टाकेपर्यंत व सासूरवास सहन करण्याबाबतचं वास्तववादी चित्रण केलं होतं. हे गीत लिहिताना माझ्या काळजात खरंच कालवा कालव झाली. हे जिणं माझी मायमाऊली खेड्यापाड्यात, दऱ्याखोऱ्यात, पाळ्यावर रानपाखरासारखी कशी जगत असेल याची कल्पना केलेलीच बरी. पण ते वास्तव या गीतातून मी उभं केलं, जे एका जीवाचं वेगळं जग होतं. सासूरवास सहन करणाऱ्या माऊलीचा तो हुंदका होता. लग्न झालेल्या कोवळ्या पोरीच्या अंगात अशी कितीही ताकद असणार. लग्न झालेल्या कोवळ्या पोरीच्या अंगात अशी कितीशी ताकद असणार. पण आपलं तान्हं मूल कडेवर घेऊन डोक्यावर हंडावर हंडा घेऊन पाण्यासाठी उन्हातान्हात दूरवर ओझ्यानं थरथरत्या शरीराचा अनुभव झेलीत असणारी ही माऊली, ही लेक मी प्रत्यक्ष अनेकदा पाहिलेली, तिचं दुःख जाणलेलं, शेतात काबाड कष्ट करीत खपणारी तिची अवस्था मी या गीतातून जिवंत केली. डोक्यावर ओझं वाहणारी स्त्री, जात्यावर ओव्या गात दळण दळताना घामाघूम होणारी माझी लेक, माझी माऊली, तिचं दुःख ज्या गीतातून मी उभं केलं तेच हे गीत, नदीच्या वाट चुनचुन काट, नदीच्या वाट चुनचुन काट. नदीच्या वाट, नदीच्या वाट चुनचुन काट, चुनचुन करती पायी पोर चालत राही. चुनचुन करती पायी पोर चालत राही.
कडेला तान, कडेला तान डोईवर जोडी, थर थर करी कवळी कुडी. सांगायचा गुन्हा, सांगायचा गुन्हा, सांगाव कुणा, तशीच पाणी वाई पोर चालत राही. कडेला तान डोईवर जोडी, थर थर करी कवळी कुडी. सांगायचा गुन्हा सांगाव कोणा, तशीच पाणी वाई पोर चालत राही. चुनचुन करती पायी पोर चालत राही. शेताच्या वाट डोईवर पाटी, पाटीत दही दुधाची वाटी. शेताच्या वाट, शेताच्या वाट डोईवर पाटी, पाटीत दही दुधाची वाटी. सांडले बाई, सांडले बाई वाकायचं नाही, सांडले बाई वाकायचं नाही, होई उन्हान लाई पोर चालत राही. होई उन्हान लाई पोर चालत राही. चुनचुन करती पायी पोर चालत राही. सांच्या पारी गवताचा भारा, सांच्या पारी गवताचा भारा, कवळ्या गाईला आणावा चारा. सांच्या पारी गवताचा भारा, कवळ्या गाईला आणावा चारा. ओझ्यान राही, ओझ्यान राही वाकून जाई, ओझ्यान राही वाकून जाई, तशीच ओझी वाई पोर चालत राही. तशीच ओझी वाई पोर चालत राही. चुनचुन करती पायी पोर चालत राही. पहाटी उठ जात्याशी झट, पहाटी उठ जात्याशी झट, लगेच निघाली नदीच्या वाट.
वामनच्या घरी, वामनच्या घरी कष्ट ती करी, पहाटी उठन जात्याशी जट, लगी निघाली नदीच्या वाट. वामनच्या घरी कष्ट ती करी, गडीची सुटका नाही, पोर चालत राही. गडीची सुटका नाही, पोर चालत राही. चुनचुन करती पायी, पोर चालत राही. नदीच्या वाट चुनचुन काट, नदीच्या वाट चुनचुन काट, चुनचुन करती पायी, पोर चालत राही. चुनचुन करती पायी, पोर चालत राही. चुनचुन करती पायी, चुनचुन करती पायी, चुनचुन करती पायी, पोर चालत राही. बाबासाहेबांच्या महापरिनिर्वाणानंतर सैरभैर झालेल्या पददलित समाजावर काळजीचं सावट पसरलं. त्याचं चित्रण ज्या गीतातून मी केलं ते गीत होतं कोण राखील हा. बाबासाहेबांचे हितचिंतक ही हवालदिल झाले. समोरची परिस्थिती अनाकलनीय होती. समाजाचं काय काय होईल ही काळजी समाज मनाला जशी पडली तशीच ती माझ्याही मनात खोल रुतून बसली. याच चिंतेनं माझ्या मनात घर केलं, याच चिंतेनं माझ्या मनात घर केलं. बाबासाहेबांच्या जाण्यानं समाजातल्या नेत्यांची झालेली विस्कळीत अवस्था व मनोवस्था मी सतत त्यांच्यातच फिरत असल्याने रोजच मी ती अनुभवीत होतो. जहाजाला छिद्र पडल्यावर त्यातल्या प्राण्यांची जशी भयभीत अवस्था होते तशी अवस्था बाबासाहेब जाताच समाजाला प्राप्त झाली. त्याचं चिंतन माझ्या मनात रुजलं, जे कोण राखील हा या गीतरूपाने माझ्या अंतर्मनातून बाहेर आलं. कोण राखील हा माझ्या भीमाचा मळा, कोण राखील हा माझ्या भीमाचा मळा, वाळूनी चालला हा उभा जोंधळा. कोण राखील हा माझ्या भीमाचा मळा, वाळूनी चालला हा उभा जोंधळा. शेत सोडून जाता, शेत सोडून जाता धनी मावळा, शेत सोडून जाता धनी मावळा. सोनियाच्या स्थळी मातली अवकळा, कोण राखील हा माझ्या भीमाचा मळा.
जीव जळती अशा या उन्हाच्या जळा, बोलती रोपट्यानो जळा रे जळा. जीव जळती अशा या उन्हाच्या जळा, बोलती रोपट्यानो जळा रे जळा, बोलती रोपट्यानो जळा रे जळा. रान चोरांचा येता जथा वेगळा, रान चोरांचा येता जथा वेगळा. कोवळे शेत हे का कापे चळचळा, कोण राखील हा माझ्या भीमाचा मळा, कोण राखील हा माझ्या भीमाचा मळा. वाळूनी चालला हा उभा जोंधळा, कोण राखील हा माझ्या भीमाचा मळा. माल करपून जाता असा कोवळा, माल करपून जाता असा कोवळा. मोठ सोडून बसला गडी बावळा, मोठ सोडून बसला गडी बावळा. पाणी देईल कसा हा पिकाला आता, पाणी देईल कसा हा पिकाला आता. राखणारा जथा हा लुळा पांगळा, पाणी देईल कसा हा पिकाला आता. राखणारा जथा हा लुळा पांगळा, कोण राखील हा माझ्या भीमाचा मळा. पीक पदरात पडण्याच्या आधीच का, पीक पदरात पडण्याच्या आधीच का चालला चालला आज वामन. पीक पदरात पडण्याच्या आधीच का चालला आज वामन तुझा हा विळा, चालला आज वामन तुझा हा विळा. पीक नाही, पीक नाही हाय हा भीमाचा गळा, पीक नाही आहे हा भीमाचा गळा, पीक नाही आहे हा भीमाचा गळा. कापशी काय रे का रे झाला कुळा, पीक नाही आहे हा भीमाचा गळा, कापशी काय रे काय रे झाला कुळा, कोण राखील हा माझ्या भीमाचा मळा, कोण राखील हा माझ्या भीमाचा मळा. वाळूनी चालला हा उभा जोंधळा, शेत सोडून जाता धनी मावळा, शेत सोडून जाता धनी मावळा. सोनियाच्या स्थळी मातली अवकळा, कोण राखील हा माझ्या भीमाचा मळा, कोण राखील हा माझ्या भीमाचा मळा, कोण राखील हा माझ्या भीमाचा मळा. सिद्धार्थ गौतम बुद्ध पुत्र राहुल आणि पत्नी यशोधरा यांना सोडून जगाच्या कल्याणाचा मार्ग शोधण्यासाठी निघून गेले. शुद्धोधन राजाची राजधानी शोकाकुल झाली. दिवस सरत होते. सिद्धार्थ गौतम आता तथागत भगवान बुद्ध बनले होते. ते नगरीत आगमन करणाऱ्याची वार्ता नगरात उमटत होती, पण त्यांची वाट बघून यशोधरा विचलित होत होती. तिचं कशातही लक्ष लागेनासं झालं होतं आणि ती जणू आपल्या मनातल्या मनात याचना करीत होती की सिद्धार्थाने लवकर भेटावे. आणि तिला खबर लागली की शुद्धोधनाने तथागतांना आपल्या घरी आणले. त्यावेळी यशोधरेच्या मनात उठलेले विचार म्हणजे हे चाहूल नावाचं गीत. सिद्धार्थाचा पुत्र राहुल आणि यशोधरा महालातच होत्या. सिद्धार्थाची म्हणजे भगवान बुद्धाच्या येण्याची चाहूल लागल्यावर यशोधरेची काय अवस्था झाली. कितीतरी दिवस वाट पाहून मनातच आर्जव करणारी ती परमपवित्र माऊली माझ्या नजरेपुढून हलत नव्हती. तिच्या त्या मनोवस्थेवरचं गीत म्हणजेच चाहूल. त्या येण्याची चाहूल येता माझ्या दारी पाऊल पडता, त्या येण्याची चाहूल येता माझ्या दारी पाऊल पडता, ओवाळीन ही कोडी कोडी मी करील जीवाची पायगडी, ओवाळीन ही कोडी कोडी मी करीन जीवाची पायगडी. त्या येण्याची चाहूल येता, माझ्या दारी पाऊल येता. ओवाळीन ही कोडी कोडी मी करीन जीवाची पायगडी. ओवाळीन ही कोडी कोडी मी करीन जीवाची पायगडी. एक दिसाचा असता ताना बाळ असा हा गोजिरवाणा. एक दिसाचा असता ताना बाळ असा हा गोजिरवाणा. संन्यासाचा घेऊन बाणा, संन्यासाचा घेऊन बाणा, कुठे मारली दडी दडी मी करीन जीवाची पायगडी. कुठे मारली दडी दडी मी करीन जीवाची पायगडी. तार तुटेना ही मायेची, ओढ मिटेना त्याच्या येची. तार तुटेना ही मायेची, ओढ मिटेना त्याच्या येची. याच पदी मी या कायेची, याच पदी मी या कायेची, जाळीन कर्पूर वडी वडी मी करीन जीवाची पायगडी. त्या ओवाळीन ही कोडी कोडी मी करीन जीवाची पायगडी. नादासीची दया जरिया बाळासाठी तरी घरिया. नादासीची दया जरिया बाळासाठी तरी घरिया. पाय धुळीला पाय पाय धुळीला पाय तळीला, प्रेमे घेण्या उडी उडी मी करीन जीवाची पायगडी. ओवाळीन ही कोडी कोडी मी करीन जीवाची पायगडी. वामनवाणी अशीच स्वारी, हिंडायची काय दारोदारी. वामनवाणी अशीच स्वारी, हिंडायची काय दारोदारी. पुरे आता हो यमघरी, पुरे आता हो यमघरी, पुरे आता हो यमघरी. अण गुलाबी गळी गळी मी करीन जीवाची पायगडी. ओवाळीन ही कोडी कोडी मी करीन जीवाची पायगडी. त्या येण्याची चाहूल येता माझ्या दारी पाऊल येता. ओवाळीन ही कोडी कोडी मी करीन जीवाची पायगडी. ओवाळीन ही कोडी कोडी मी करील जीवाची पायगडी. ओवाळीन ही कोडी कोडी मी करीन जीवाची पायगडी. वर्णव्यवस्थेचं जोखंड अस्पृश्याच्या मानगुटीवर आजपर्यंत इतकं बसलं होतं की त्याला त्यातून मान वर काढायला उसंत नव्हती. कित्येक वर्षे, कित्येक वर्षे त्यांना संधी मिळाली नव्हती. पण एका महामानवानं, बाबासाहेब आंबेडकरानं चमत्कार घडवून आणला. जादूची कांडी फिरावी तसं घडलं. महाडचा चवदार तळ्याचा सत्याग्रह, काळाराम मंदिर प्रवेश ह्या क्रांतिकारी घटना देश पातळीवर जशा ठसा उमटून गेल्या तसंच बाबासाहेबांच्या गुलामीतून बाहेर पडण्याच्या विचारानं घडलं. बाबांनी रात्रंदिवस कष्ट करून पददलितांना जुलमाच्या गळातून खेचून बाहेर काढले. समाजाला शिक्षणाची ओढ लावली. कालचे मुके आता बोलायला लागले. मूकनायक आता वाघाची डरकाळी फोडू लागला. मनूच्या समाज व्यवस्थेमुळे वरच्या वर्गाची सेवा करण्याचं काम खालच्या वर्गांनी करण्याची चाल काही वर्षापासून चालत आली होती. पददलितांना ते काम करावं लागत होतं आणि इथेच बंधारा घातला गेला. बाबासाहेबांच्या प्रेरणेनं पददलित शिकले, कमवू लागले. बाबासाहेबांनी संविधानाच्याद्वारे मानेवरचं त्यांचं जोखड कधीच उतरवलं होतं, ते अधिक मुक्त केलं. बाबासाहेबांनी दिलेल्या क्रांतिकारी विचारामुळे. खेडी सोडा, खेडी सोडा, शहराकडे स्थलांतरित व्हा, घृणास्पद कामे सोडा, थोडक्यात बलुतेगिरी सोडा, शिक्षण घ्या, स्वाभिमानी बना. गावातली घाण काढणारी माणसं पोटापाण्यासाठी शहराकडे धावली. बलुतेगिरी नाकारल्यानं सवर्णांची कोंडी फारच मोठी झाली. घाण कुणी काढायची प्रश्न पडला. तसेच मुलं शिकली सवरली, सुटाबोटात राहू लागली. दलितांची मुलं जेव्हा असं परिवर्तनशील होऊ लागली तेव्हा उच्चवर्णीयांचा जळफळाट झाला. आणि त्यातच औरंगाबादच्या मराठवाडा विद्यापीठ नामांतराचा लढा संघर्षाचे रूप घेऊन समोर आला आणि त्याचं पर्यवसान जाळपोळीपर्यंत गेलं. सगळाच उद्रेक उफाळून बाहेर आला. विकृत मनातला उद्रेक. या सगळ्याच परिणामाची कारणं मी जाणली होती. सगळीच कारणं. सगळीच माणसं वाईट नव्हती, सगळी माणसं काही वाईट नव्हती. आणि मी गीत लिहिलं मांद, जे गीत समाज मनाला, विकृत मनोवृत्तीच्या लोकांना अंजन घालून गेलं. माझं हे गीत एका वास्तवाचं वर्णन करून गेलं. ज्याच्यापर्यंत पोहोचायचं त्यांच्यापर्यंत बरोबर जाऊन पोहोचलं. आणि मी अनेक ठिकाणी हे गीत गायलं. आजही नालेगावमधील वस्तीमध्ये मी ते गात होतो, मांद हे गीत.
कुठं काय दुखतंय, कुठं काय खुपतंय, कुठं काय दुखतंय, कुठं काय खुपतंय, मला हे सारं कळतंय र. मला हे सारं कळतंय र, तुझ्या मनाचं मांद जळतंय र. मला हे सारं कळतंय र, तुझ्या मनाचं मांद जळतंय र. गाय गोठा कुणी जाडीना, लाकूड कुणी फोडीना, तुझं डोर कुणी ओढीना, तुला हात कुणी जोडीना. गाय गोठा कुणी जाडीना, लाकूड कुणी फोडीना, तुझं डोर कुणी ओढीना, तुला हात कुणी जोडीना. बुद्धाच पोरग गुलामी टाळतय, गावकी सोडून पळतय र. गावकी सोडून पळतय र, तुझ्या मनाचं मांद जळतय र. गावकी सोडून पळतय र, तुझ्या मनाचं मांद जळतय र. आज बुद्धाची लेकर, आज बुद्धाची लेकर सोडून आपुली घर, कुणी होतय प्रोफेसर, कुणी होतय र डॉक्टर. आज बुद्धाची लेकर सोडून आपुली घर, कुणी होतय प्रोफेसर, कुणी होतय र डॉक्टर. सुधारतय घर, सुधारतय घर, सुधारल्यावर तुपात रोटी तळतय र. तुपात रोटी तळतय र, तुझ्या मनाचं मांद जळतय र. तुपात रोटी तळतय र, तुझ्या मनाचं मांद जळतय र.
जुन्या पाटीलकीच्या खुणा रुद्र होती येती पुन्हा. नसतावा मनचा गुन्हा, छळ जागा होतोय जुना. जुन्या पाटीलकीच्या खुणा रुद्र होती येती पुन्हा. नसतावा मनचा गुन्हा, छळ जागा होतोय जुना. तुझंच सडक मनाच मडक, दिन दुबळ्यांना छळतय र. दिन दुबळ्यांना छळतय र, तुझ्या मनाच मांद जळतय र. दिन दुबळ्यांना छळतय र, तुझ्या मनाच मांद, तुझ्या मनाच मांद जळतय र. तुझं कुठं काय दुखतंय, कुठं काय दुखतंय, कुठं काय खुपतंय, मला हे सारे कळतंय र. मला हे सारं कळतंय र, तुझ्या मनाचं मांद जळतंय र. मला हे सारं कळतंय र, तुझ्या मनाचं मांद जळतंय र. मला हे सारं कळतंय र, तुझ्या मनाचं मांद जळतंय र.